आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
खरे दगाबाज कोण आहेत हे आता जनतेला चांगलंच माहिती आहे. निवडणुकीतून जनतेनं ते स्पष्टपणे दाखवून दिलंय, अशा शब्दामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर परभणीतून टीका केली आहे. याप्रसंगी व्यासपीठावर माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार जयप्रकाश मुंदडा, माजी आमदार हरिभाऊ लहाने, जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, विशाल कदम, ज्योती वाघमारे, भास्कर लंगोटे, माणिक पोंडे, गीता सूर्यवंशी, सखुबाई लटपटे, आप्पाराव वावरे, राजू कापसे, प्रवीण देशमुख, शेख शब्बीर, रामदेव ओझा, प्रभाकर कदम, सचिन पाटील आदींची उपस्थिती होती. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ठाकरे यांचं नाव न घेता त्यांच्यावर थेट प्रहार केला. ते म्हणाले, आपण मुख्यमंत्री असताना कधीच घराबाहेर पडला नाहीत, सामान्य शेतकऱ्यांच्या जनतेच्या दुःखामध्ये सहभागी झाला नाहीत. कोरोनासारख्या संकटाच्या काळात तुम्ही फेसबुक लाईव्हवर होतात आणि आम्ही मात्र जनतेत प्रत्यक्ष काम करत होतो. त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांचे अश्रू पुसत होतो. शिंदे यांनी विरोधकांवर पुढे टीका करताना म्हटलं की सत्तेत असतानाही आणि सत्तेबाहेर गेल्यानंतरही या विरोधकांनी नेहमीच नकारात्मक राजकारण केलंय. त्यांनी विकास कामांमध्ये अडथळे आणले, सण उत्सव बंद केले, प्रकल्प थांबवले, मात्र ते आम्ही पुढे नेण्याचं काम केलं असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील सर्व 7 नगर परिषदांवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचं आवाहन शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं. ते आज परभणी येथील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर आयोजित संवाद दौऱ्यामध्ये बोलत होते. यावेळी आनंद भरोसे, विशाल कदम, जयप्रकाश मुंदडा तसंच पक्षाचे विविध आघाडी प्रमुख, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेनेनं जनतेच्या हितासाठी विकासाचा ध्यास घेतलाय. परभणी जिल्ह्यातील सर्व नगर परिषदांवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं, असंही शिंदे यावेळी म्हणाले. पाथरी शहरात गेली 30-40 वर्षे एकाच घरात सत्ता राहिली आहे. घरातील प्रत्येकानं तिचा आस्वाद घेतला. आरक्षण काळामध्ये नगराध्यक्ष केवळ सयाजीराव होता. नगरसेवकांनाही कधीच अधिकाराचा वापर करता आला नाही. मात्र आम्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना पाथरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी स्वायत्तता बहाल करत संपूर्ण अधिकार देऊन या शहराचा विकास साधणार असल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे यापूर्वी नगराध्यक्ष राहिलेले MM Moiz Ansari उर्फ मोईज मास्टर हे असतील, असं आमदार राजेश विटेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळी या पत्रकार परिषदेला दादासाहेब टेंगसे, अनिलराव नखाते, फैजल चाऊस, मोईज मास्टर, आनंद नेब आदींची उपस्थिती होती. ऐन दिवाळीच्या सणामध्ये 21 ऑक्टोबर रोजी रोहिला पिंपरी या गावातील हिंदू परिवारावर झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जखमी आणि मृत पावलेल्या व्यक्तीच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या गावातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात या प्रकरणातील आरोपीच्या विरोधामध्ये SIT चौकशी लावून सखोल चौकशी करावी, आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, तसंच त्यांची संपत्ती जप्त करून पीडित परिवाराला द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या भोपाळ येथील केंद्रीय कृषी अभियांत्रिकी संस्थान यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कृषीसाठी अभियांत्रिकी नवाचार 5.0 या विषयावर आयोजित 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांना कृषी अभियांत्रिकी क्षेत्रातील शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय व उत्कृष्ट योगदानाबद्दल प्राध्यापक गजेंद्र सिंह ISAE शिक्षण सुवर्णपदक या प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं गौरवण्यात आले. हा सन्मान परिषदेच्या समारोप समारंभामध्ये 12 नोव्हेंबर रोजी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री भगीरथ चौधरी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार, राष्ट्रीय सामाजिक संरक्षण संस्था आणि राज्य सरकारच्या सहकार्यानं ज्येष्ठ नागरिकांसाठी 14567 ही राष्ट्रीय हेल्पलाईन सेवा देशभरातील सर्व राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात वयोवृद्धांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. जनसेवा फाउंडेशन पुणे यांच्यामार्फत ही सेवा महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. एल्डरलाईन 14567 ही केवळ हेल्पलाईन नाही, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विश्वासाचा हात, एक सुरक्षित आधार आहे. या माध्यमातून वयोवृद्धांच्या गरजा समजून घेतल्या जातात आणि त्यांना सन्मानानं जगता येईल यासाठी मदत दिली जाते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Parbhani तालुक्यातल्या पेडगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आशिष हरकळ आणि माजी सरपंच जितेंद्र देशमुख यांनी 12 नोव्हेंबर रोजी मुंबई इथं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. याप्रसंगी परभणीचे जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुरानी, प्रदेश उपाध्यक्ष सिद्धार्थ हातीआंबरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. देशमुख आणि हरकळ या दोघांनी काँग्रेसच्या विचारधारा व बाबाजानी दुरानी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षामध्ये प्रवेश केला असून त्यांच्या या निर्णयामुळे पेडगावसह ग्रामीण भागात काँग्रेसला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणीच्या वतीनं इयत्ता 11वी प्रवेशासाठी रविवारी दुपारी 1 वाजता DSET म्हणजेच Dnyansadhana scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परीक्षेत पात्र ठरणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला 2 लाख रुपयाची स्कॉलरशिप ट्युशन फीच्या स्वरूपात मिळणार आहे. तसंच जे विद्यार्थी या परीक्षेसाठी उपस्थित राहतील त्यांना एक्झाम पॅड मोफत देण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना 11वीसाठी NEET, JEE, CET, ART, commerce, C foundation या विद्याशाखांना अत्यंत कमी फीसमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी रविवारी दुपारी 12 वाजता प्रत्यक्ष परीक्षा केंद्रावर हजर राहावं असं आवाहन ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं. मुंबई इथं आज राष्ट्रवादीच्या शिक्षक विभागाचे राज्यप्रमुख प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शिक्षकांवर लादलेल्या TETच्या विषयावर चर्चा केली. तर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या वतीनं देण्यात आली आहे. परभणीच्या जिजाऊ ज्ञानतीर्थ इथं 10 व 11 नोव्हेंबर रोजी झालेल्या इन्स्पायर अवॉर्ड जिल्हास्तर प्रकल्प प्रदर्शन स्पर्धेमध्ये गांधी विद्यालय माध्यमिक परभणीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत शाळेचा मान वाढवला आहे. या स्पर्धेत 10वीतील विवेक मस्के यानं इझी मोबाईल वॉशर आणि क्लीनर हा अभिनव प्रकल्प सादर केला, तर 8वीतील आर्यन फटाले यानं ॲनिमल लाईफ सेवर गॅजेट या नाविन्यपूर्ण प्रयोगाचं सादरीकरण केलं. परभणी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं उमेदवारी अर्ज मागवण्यात येत आहेत. शहरातील इच्छुक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले उमेदवारी अर्ज निश्चित मुदतीत सादर करावेत असं आवाहन काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नदीम इनामदार यांनी केलं आहे. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज 13 ते 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या शनिवार बाजार येथील कार्यालयात सादर करावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. मानवी जीवनातील प्रत्येक धडपड ही सुखप्राप्तीसाठीच असते, मात्र खरे शाश्वत सुख आणि आत्मकल्याण हे संत वाङ्मयाच्या तसंच वेद, उपनिषद, रामायण, महाभारत यासारख्या भारतीय प्राचीन ग्रंथाच्या अभ्यासातून साध्य होऊ शकतं असं प्रतिपादन हरिभक्तपरायण शंकर महाराज आजेगावकर यांनी केलं आहे.
विद्यानगर परिसरातील श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिरामध्ये सुरू असलेल्या ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी उत्सवाच्या उद्घाटन प्रवचनात ते बोलत होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
नॅशनल अपंग स्कूल तसंच राष्ट्रीय निवासी अपंग शाळा इथं विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. परभणी शहर महापालिका आरोग्य विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर कल्पना सावंत, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार या शिबिरामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृण्मयी मोरे यांनी सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करून आवश्यक उपचार, मार्गदर्शन आणि तातडीची सेवा पुरवली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.